सारंगखेडा येथील वाघेश्वरी मंदिरातील दानपेटीवर चोरट्यांचा डल्ला. हायटेक चोरट्यांनी मंदिरातील कॅमेऱ्याचा DVR देखील पळवला. शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथील वाघेश्वरी मंदिरात दानपेटीची चोरी झाल्याची घटना काल घडली आहे. सदर घटना मंदिरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. CCTVमध्ये चोरीचा पर्दाफाश होऊ नये म्हणून चोरट्यांनी मातेच्या मंदिरातील CCTVचा DVR देखील चोरला आहे. चोरट्यांचा तपास करण्यासाठी पोलिसांना आता मोठे आवाहन असणार आहे. चोरटे देखील आता चोरी करताना हायटेक होत चालले असल्याचे बोलले जात आहे. सारंगखेडा येथील वाघेश्वरी मातेच्या मंदिरात दानपेटीमध्ये हजारो रुपये असल्याचं बोललं जात आहे. दानपेटी चोरीची घटना उघडकीस आल्यानंतर या संदर्भात सारंगखेडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. त्यानंतर सारंगखेडा येथील पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून श्वान पथक व ठसे पथक बोलावून व चोरट्यांचे फिंगरप्रिंट घेण्याचे काम सुरू आहे. हायटेक चोरटे पोलिसांना सापडतील का, असा देखील सवाल उपस्थित केला जातोय. पुढील तपास पोलीस करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Sarangkheda.